सर्वप्रथम सर्व भारतीयांना बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, विश्वशांती दूत महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध यांची आज जयंती आणि त्या जयंती निमित्ताने पौर्णिमेला खूप महत्त्व असतं. पौर्णिमेनिमित्ताने सालाबादाप्रमाणे ह्या वर्षी आमचे प्रदीप मिसाळ त्यांच्या मित्रमंडळ या ठिकाणी खीरदान करत असतात. यावर्षी त्यांनी हा छोटासा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि या परिसरात आमच्यासोबत अ, पेंढापूरचे सरपंच बाळूभाऊ येटकर, आमचे नागे पाटील, आमचे अ, वाघमोडे पाटील माजी सभापती हेही या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहे. निश्चितच विश्वाला शांती, मानवजातीला शांती मिळावी यासाठी भगवान गौतम बुद्धाने अडीच हजार वर्षापूर्वी या ठिकाणी मानवाच्या शांतीसाठी उपदेश दिला आणि त्या उपदेशाच्या माध्यमातून आज हा मानवजात मानवजात संपूर्ण विश्वामध्ये शांतीने सुखाने जगत आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये भगवान गौतम बुद्धाच्या जयंतीनिमित्त पुन्हा या विश्वातील मानवजातीला शांती, आरोग्य, धन लाभो हीच तथागत सम्यक संबुद्धाचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सर्व मित्र परिवाराच्या वतीने बुद्ध पौर्णिमेच्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.